Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
एकोणपन्नास वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे श्री गिरिजा शंकर हायस्कूल, राजाचे कुर्ले येथील एस एस सी बॅच एकोणीसशे शहात्तरच्या माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सातारा येथील हॉटेल राजवाडा इन या ठिकाणी उत्साहात पार पडले. या मेळाव्यास एकूण पस्तीस माजी विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमास विद्यालयाचे बीजगणित व भूमितीचे माजी शिक्षक श्री बी ए पवार सर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथम सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे श्री बी एस पवार सर आदी मान्यवरांनी केले. सर्व विद्यार्थ्यांनी पवार सरांचा सत्कार केला, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी बोलताना श्री पवार सर म्हणाले, चाला तर चालाल, आहारामध्ये पालेभाज्यांचा वापर करा, त्याचबरोबर व्यायाम करताना सूर्यनमस्कार करा. अशा चांगल्या सवयी आपण जीवनात लावल्या पाहिजेत, तरच आपले आरोग्य चांगले राहील. त्यासाठी विद्यार्थ्यांनी नित्यपणाने या वयातही व्यायाम केला पाहिजे. तरी या कार्यक्रमास गणपत माने, सुधाकर सुपले, विश्राम शेडगे, अशोक क्षीरसागर, बाळासो माने, अरविंद थोरवे, नामदेव पोळ, रामचंद्र माने, प्रकाश जगताळे, आशा पाटील, लतिका पवार, उषा भोसले, रंजना देशमुख, सुनंदा जाधव, नंदा देशमुख, कमल पाटील, प्रभावती निकम, सिद्धार्थ शिंदे, शशिकांत सुपले उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी माने यांनी केले, तर सूत्रसंचालन हनुमंत भाग्यवंत यांनी केले, तर श्री शहाजी माने यांनी आभार मानले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.